तिथीप्रमाणे साजरा होणाऱ्या शिवजयंती निमित्ताने लोकसभेसाठी अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या घड्याळ चिन्हावर उभे असलेले उमेदवार माजी खासदार आढळराव पाटील यांनी किल्ले शिवनेरीवर येऊन शिवरायांना अभिवादन करून प्रचाराला सुरुवात केली आहे. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि सौरभ गुंजाळ यांनी घेतलेला हा आढावा.
तुम्ही किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी नतमस्तक झाला.
अनेक वर्षापासून मी तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही शिवजयंतीच्या कार्यक्रमाला शिवनेरीवर येण्याचा प्रयत्न करत असतो.
रोहिदास, हे रोहिदास, रोहिदास, अरे साईडला हो ना.
आज याचं आगळं वेगळं महत्त्व आहे. मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे की ह्यापुढे आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळातसुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं स्मरण त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि हे मी आपलं प्रामाणिकपणे सांगतोय, मी नौटंकी करत नाही. मला मी शेतातला माणूस आहे, ह्या मातीतला माणूस आहे, शेतकरी आहे, म्हणून मला ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात.
नतमस्तक होत असताना काय मागणं आहे प्रामुख्याने, काय महाराजांकडे?
मागणी हीच केली की माझा शेतकरी बांधव, शेतकरी समाज, गोरगरीब शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, त्यांना जे कष्टाचे दिवस पाहावे लागतात ते पाहावे लागू नये, त्यांच्या त्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा, हे माझं उद्दिष्ट आहे.
म्हणजे आज नतमस्तक होऊन अ, प्रचाराची सुरुवात केली.
दादा ये
आज नतमस्तक होऊन मी माझ्या प्रचाराची सुरुवात ह्या ठिकाणाहून करत आहे.
केंद्र सरकार.
दादा, खरं तर तुम्ही दोघंही आज अ, एकत्र आहात पहिल्या पायरीवरती, अ, समोरासमोर आहात. अ, काय अ, प्रचाराची अ, हे राहतील?
कौस्तुभ.
मी प्रचाराचं रणनीती किंवा दुसरं काही करण्यापेक्षा मी आपल्याला सांगू इच्छितो, दीड वर्ष मी जनतेच्या सहवासात राहून जनतेचे प्रश्न समजून घेतलेले आहे. मी कुठल्याही प्रकारची नौटंकी न करता त्यांच्याबरोबर त्यांच्या दुःखात सहभागी झालेलो आहे आणि ते प्रश्न जनतेचे मला अतिशय जवळून माहिती आहे आणि म्हणून हे प्रश्न सोडवत असताना अनेक दुसरेसुद्धा प्रश्न आहे आणि हे प्रश्न मी माझ्या परीनं सोडवत आलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला जास्त न्याय देईल असं मला वाटतं.
शिवजयंतीचा आज अ, चांगला दिवस आहे. अ, या दिवसाला तुम्ही दोघंही एकत्र दिसतायत आज या गडावरती.
हां, ठीक आहे ना, म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे, शिवरायांची आस्था आहे, त्यांनी गडावर यावं.